जशा जशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत तसा तसा प्रत्येक राजकीय पक्ष कुत्र्यासारखी धावपळ करताना आपल्याला पाहायला मिळून येतोय. या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त यश आपल्या पक्षाला कसं भेटल याचा प्रयत्न केला जातोय. अजित पवार तिकडं गुलाबी यात्रा काढण्यात मग्न आहेत, तर इकडं एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस अमित शहांबरोबर मुंबईमध्ये गणपतींचं देवदर्शन करण्यात मग्न आहेत. इकडं शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, काँग्रेसचे नाना पटोले असतील, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना जिव्हाळा दाखवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळून येते. सामान्य माणसाचे मात्र महत्वाचे प्रश्न तिथंच राहिलेले पाहायला मिळून येतात. भडकलेले इंधनाचे दर असतील, शेती पिकाला नसलेला हमीभाव असेल, दुष्काळग्रस्त सदृश्य परिस्थिती असेल, ओला दुष्काळ असेल, अनेक शेतीच्या माध्यमातले प्रश्न असतील. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष झालेत तरी सुद्धा सामान्य माणसाचे प्रश्न तेच आहेत. अन्न, वस्त्र आणि निवारा या भोवतीच सारं सर्कल सर्कल फिरतंय. पण प्रमुख पक्ष जे आहेत ते एकमेकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे साहेब यांची शिवसेना आणि त्यानंतर अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी गट अशी मिळून ती या ठिकाणी महायुती झालेली आहे. पण त्यांच्यामध्ये संभ्रमाची अवस्था पाहायला मिळून येते. त्यांच्यामध्ये सुद्धा एकमत नाही असं आपल्याला प्रामुख्यानं जाणवत आहे. अजितदादा पवार यांच्यामुळेच भारतीय जनता पार्टीला जनमानसामध्ये जी प्रतिमा होती ती प्रतिमा मलिन झाली आहे असं त्यांच्या कोर कमिटीचं एकंदरीत म्हणणं आहे. म्हणून अमित शहांनी अजित पवारांना बहुतेक सल्ला दिलाय की आता तुम्ही काय करा, या विधानसभेपुरते सेपरेट लढा, तुम्ही विभक्त लढा आणि मग नंतर निवडून आल्यानंतर आपण आहेच की. भारतीय जनता पार्टीतल्या बरेच वरिष्ठ, ज्येष्ठ, श्रेष्ठ कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे जी आपल्याला लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये हार पत्करावी लागली ती फक्त अजितदादा पवार यांना युतीमध्ये समाविष्ट केल्यामुळंच. फक्त त्या लोकांनी प्रामुख्यानं म्हणणं मांडलं नाही, पण कुजबूज मात्र त्या पक्षामध्ये नेहमीची आहे की अजितदादांमुळे जनमानसातली भारतीय जनता पार्टीची प्रतिमा मलिन झाली आहे. परंतु शहांनी याच्यामध्ये चाणक्य नीतीचा अवलंब केलाय की आपसा आपसातले जे मतभेद आहे ते चव्हाट्यावर मांडण्याचा प्रयत्न करू नका किंवा ते चव्हाट्यावरती येऊन देऊ नका. जे काय आहे ते आपसात बसून मिटवा. आता एकनाथ शिंदे साहेब यांच्या ठाण्यामध्ये जे लाडकी बहीण योजनेची बॅनरबाजी केली गेली त्या बॅनरबाजीमध्ये अजित पवारांना सपशेल डावललं गेलं. अजित पवारांचा कुठेही फोटो लावला गेला नाही. हे असं का होतंय?
लाडकी बहीण योजनेचं हे श्रेय लाटण्याचा जो प्रकार आहे, जो अजित पवारांना ही गुलाबी यात्रा काढून महाराष्ट्रामध्ये एकट्यासाठी घेण्याचा प्रयत्न केला, खरं तर हा महायुतीने केलेला एक प्रयत्न होता की आता निवडणुकीच्या तोंडावरती लाडकी बहीण योजना आणायची, सरळ सरळ सरकारी अंमलामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दीड दीड दोन दोन तीन तीन हजार रुपये जमा करायचे, म्हणजे याचा लाभ येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांमध्ये आपल्याला होईल, म्हणजे महायुतीला होईल. भारतीय जनता पार्टीने ही प्रमुख योजना अंमलात आणल्याची, सरकारच्या माध्यमातून अंमलात आणल्याचे ठरवलं. पण मात्र याचा लाभ भारतीय जनता पार्टीला न होता हा लाभ एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेला आणि इकडे अजितदादा पवार यांच्या फुटीरवादी राष्ट्रवादी गटाला होताना आपल्याला पाहायला मिळून येतोय. परंतु ही श्रेयवादाची लढाई इतकी पेटली इतकी पेटली की याचा उद्रेक होतो की काय असा सध्या तरी वाटायला लागले. विरोधकांची पण तीच अवस्था आहे. विरोधकांच्या सुद्धा पायाखालची वाळू सरकलेली आहे. कारण लोकसभेमध्ये जो त्यांचा फायदा झालाय फक्त आणि फक्त जरांगे फॅक्टर यांच्यामुळे झालाय असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. त्याचं महत्वाचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षांच्या विरोधामध्ये मराठ्यांमध्ये एक संतापाची लाट निर्माण झालेली होती आणि या संतापाच्या लाटेचा, या उद्रेकाचा लोकसभेमध्ये फार मोठ्या प्रमाणात फरक पडलेला आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळून येतोय. कुठंतरी दुसरा पर्याय शिल्लक नसल्यामुळं महाविकास आघाडीला पर्यायानं मतदान करायला भाग पडलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळंच महाविकास आघाडीचे पश्चिम महाराष्ट्रातील मोठ्या संख्येनं खासदार निवडून गेले, परंतु जे त्या खासदारांकडून अपेक्षा होती की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, ही प्रमुख मागणी खासदारांनी लोकसभेत मांडायला पाहिजे होती. मराठ्यांचे प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी अधोरेखित करायला पाहिजे होते, परंतु तसं केलं गेलं नाही. म्हणून आता मराठ्यांचा रोष महाविकास आघाडीवरती सुद्धा आहे. किती जरी नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला की जरांगे यांना प्रमोट हे शरद पवारांनी केलंय, रोहित पवारांनी केलंय, ना जरांगे यांना सपोर्ट शरद पवारांनी केलाय, ना उद्धव ठाकरेंनी केलाय, ना रोहित पवारांनी केलाय. भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षांनी किती जरी निरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ते खरं नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, हे आपण लक्षात घ्या. हा सामान्य माणसाचा लढा आहे, हा गरजूवंत मराठ्यांचा लढा आहे, हा गरीबातल्या गरीब मराठ्यांचा लढा आहे, जे जरांगे पाटील यांच्या माध्यमातून लढला जातोय. म्हणून या बारीनं मराठा फॅक्टरचा फायदा हा महाविकास आघाडीला होऊ नये किंवा महा महायुतीला सुद्धा होऊ नये यासाठी जरांगे पाटील नवीन युतीची चाचपणी या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळून येतात. म्हणून महाराष्ट्रभर गोंगडी बैठकांचं वारं सध्या वादळासारखं फोफावतंय. प्रत्येक तालुक्यामधून, प्रत्येक विधानसभेच्या वार्डामधून या ठिकाणी गोंगडी बैठका घेण्याचं सत्र सध्या सुरू झालेलं आहे. त्याला प्रचंड प्रतिसाद सुद्धा महाराष्ट्रामध्ये मिळालेला आपल्याला पाहायला मिळून येतोय. म्हणजे विधानसभेमध्ये जरांगे फॅक्टर मोठ्या जोमानं मुसंडी मारणार आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे जरांगे फॅक्टरला या ठिकाणी डावलून किंवा कानाडोळा करून चालणार नाही, तो फॅक्टर सुद्धा आपल्याला प्रामुख्यानं लक्षात घेतला पाहिजे. कारण जरांगेंची जी भूमिका आहे की मी सामान्यातल्या सामान्य गरीब माणसाला उमेदवारी देणार आहे, तो कुठल्याही जातीचा असाना, असं नाही की ती ओबीसी म्हणून उमेदवारी मिळणार नाही. त्याची जर पात्रता तेवढी असेल तो ओबीसी असेल, दलित असेल, माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, अठरा पगड जात आणि बारा बलुतेदारातला कुठलाही सामान्य घरातला मुलगा असेल आणि त्याची जर पात्रता असेल तर त्याला मात्र या ठिकाणी उमेदवारी दिली जाणार आहे. फक्त त्याची पात्रता असायला पाहिजे. म्हणून या ठिकाणी नुसता मराठा फॅक्टर चालणार आहे का, तर बिलकुल नाही. सर्व जाती समावेशक यामध्ये उमेदवारांना उभं केलं जाणार आहे. म्हणून आता नवीन आघाडी सुद्धा जरांगेंना सोडून या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळून येते. मग त्याच्यामध्ये श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज असतील कोल्हापूरचे, त्याच्यामध्ये बच्चू कडू असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, असे अनेक लोकांना मिळून त्या ठिकाणी नवीन तिसरी आघाडी उभी केली जाते. पण या तिसरी आघाडी सोबत कोण कोण जाणार आहे हे सुद्धा पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. किंवा त्या तिसऱ्या आघाडीला या महाराष्ट्रामध्ये प्रतिसाद मिळतोय का आणि कशा पद्धतीने मिळतोय ते सुद्धा आपल्याला पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. कारण राजू शेट्टी असतील किंवा बच्चू भाऊ कडू असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा श्रीमंत छत्रपती संभाजीराजे असतील, यांची भूमिका सदैव बदलताना आपल्याला पाहायला मिळून आली. नेहमी बाळासाहेब आंबेडकर भारतीय जनता पार्टीच्या बाजूने कौल देतात किंवा त्यांना जसं सोपं होईल, त्यांना जसं फायद्याचं होईल असं राजकारण, असं समीकरण सतत मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात आणि ते आता लपून राहिलं नाही. नेहमी ते तडजोडी कशा पद्धतीने करतात हे सुद्धा महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. छत्रपती संभाजीराजे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे खासदार राहिलेले आहेत. राजीव शेट्टी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे खासदार राहिलेले आहेत. बच्चू भाऊ कडू सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षामध्ये राहिलेले आमदार आहेत. भले ते विरोधात भूमिका घेत असतील, त्यांना जर पटली नाही तर, परंतु आज रोजी बच्चूभाऊ कडू यांचा जर विधानसभेचा वार्ड सोडला तर महाराष्ट्रभर त्यांची किती मोठी ताप ताकद आहे हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. एक अंध अपंगांसाठी केलेलं काम सोडलं तर बाकी बच्चू भाऊ कडू यांचं काम काय आहे महाराष्ट्रामध्ये हे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणून तो फॅक्टर तिसरी आघाडी हा कितपत महाराष्ट्रामध्ये प्रभाव टाकल हे पाहणं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये महत्वाचं ठरणार आहे.
पण बांधवांनो, युतीमध्ये सुद्धा केवढी मोठी दरी निर्माण झालेली आहे. युतीमध्ये सुद्धा फाटाफूट झालेली आहे. युतीमधलेच काही आमदार ज्यांना आता तिकीट मिळत नाही असं वाटतंय ते शरद पवार साहेब यांच्या गटाकडे पळत सुटलेले आहेत. म्हणजे दोन्ही डगरीवरती हात ठेवून बरेच आमदार सध्या उभे राहिलेले आहेत की आता आपल्याला तिकिटाचं काय होतंय. कारण पहिल्यांदा हे स्वबळावरती लढलेले होते, म्हणजे शिवसेना तिकडून लढलेली होती, भारतीय जनता पार्टी एका साईडने ना अजित पवार राष्ट्रवादीमध्ये. पण आज जर तिघांना एकत्र मिळून लढायची बारी आली तर तिघांचे जर पहिले तिथं आमदार असतील, त्या आमदारांना तिथल्या ठिकाणचे त्यांचे पदाधिकारी इच्छुक असतील, मग मात्र त्यांची गोची होणार आहे. फाटाफूट झाल्याशिवाय राहणार नाही, नाराज गट बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीचं समीकरण राजकारण बदलणार आहे हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आता सुप्रिया सुळेंना बारामतीतून किती मोठ्या प्रमाणात विरोध झाला, बारामती मतदारसंघातून त्यांना किती प्रमाणात विरोध केला गेला, त्यांच्या विरोधातच अजित पवार यांनी स्वतःच्या बायकोला कसं उभं केलं हे हे सुद्धा महाराष्ट्रातील जनतेनं पाहिलेलं आहे. म्हणून आज अजित पवारांना घेरण्याचा सुद्धा या ठिकाणी शरद पवार या गटाचा प्रयत्न बारामतीमधून होतोय असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. अजित पवारांचेच बंधू अजित पवारांच्या विरोधात भविष्यामध्ये उभे राहिले तर नवल कुणाला वाटू नये. आज तसा प्रयत्न या ठिकाणी रॅली काढून केला जातोय. अजित पवारांचे सख्खे बंधू म्हणजे अजित पवारांचा पुतण्या युगेंद्र पवार आज बारामतीमधून आपलं भविष्य आजमावण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं या ठिकाणी पुढचा आमदार आपल्याला युगेंद्र पवार बारामतीतून पाहायला मिळाला तर कुणीही नवल वाटू नये. अजित पवारांची जी ख्याती होती, अजित पवारांचा जो चाहता वर्ग होता तो हळूहळू हळू बारामतीतून नाहीसा झालेला आपल्याला पाहायला मिळून येतो. कारण मोठ्या पवारांचं म्हणजेच शरद पवार साहेबांचं मोठं प्रभुत्व बारामतीवरती आहे. बारामतीच्या जनतेमध्ये त्यांच्याविषयी अत्यंत प्रेम आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांच्याबद्दल एक अधुरयुक्त दहशत शरद पवार साहेबांची बारामतीमध्ये आहे. म्हणून शरद पवार साहेबांचा शेवटचा निर्णय किंवा शरद पवार साहेबांचा शब्द बारामतीकर पडू देणार नाही हे ते सुद्धा खरं आहे. अजित पवारांना आता त्यांची जागा सपशेल दिसली आहे, म्हणजे त्यांची हार आता अजितदादा पवार यांना दिसू लागलेली आहे. म्हणून अजितदादा पवार पुन्हा शरद पवार गटाकडे वळतील की काय असा प्रश्न या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण होतोय. कारण अजित पवार तसं तसं प्रामुख्यानं प्रचार सभेमध्ये बोलून दाखवत आहेत. जिथं जिथं त्यांचा सभा होत आहे की माझी चूक झाली पवार साहेबांना सोडून, असं सुद्धा त्यांनी स्पष्टपणाने वक्तव्य केलेलं आहे. म्हणून अजितदादा पवार यांना आता आपल्या केलेल्या कर्माची फळं निश्चित मिळणार आहे असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं होणार नाही. म्हणजे घर फोडणं काय असतं, घर का भेदी काय असतो, आता त्यांना सपशेल या ठिकाणी दिसणार आहे किंवा याचा प्रत्यय पुढील काळामध्ये अजितदादा पवार यांना सुद्धा येणार आहे. रोहित पवारांना घेरण्याचा भारतीय जनता पार्टीचा आता या ठिकाणी प्रयत्न आहे.
कारण जरांगे पाटलांना जी काही रसद पुरवली जाते ती रसद रोहितदादा पवार पुरवत आहे असा या ठिकाणी निरेटिव्ह भारतीय जनता पार्टीतील आमदार, शिवसेनेतील आमदार, अजितदादा पवार गटातील आमदार आटोकाट प्रयत्न करत आहेत की जरांगे पाटलांच्या पाठीमागे जो अदृश्य हात आहे, इतक्या दिवस ते शरद पवारांचा म्हणत होते, आता ते रोहितदादा पवार यांचा आहे असं स्पष्टपणाने मत आहे. पण बांधवांनो, आम्ही त्या मोर्चामध्ये सामील होतो. जरांगे पाटलांसोबत आम्ही काम केलेलं आहे. आम्ही एक मराठा कार्यकर्ता, एक शंभूप्रेमी, शिवप्रेमी म्हणून त्याच्यामध्ये आम्ही समाविष्ट केलेलं आहे, आम्ही झालेलो आहे. पुण्यामध्ये जे मोर्चा झाला किंवा प्रचार रॅली झाली त्याच्यामध्ये आम्ही प्रमुख आयोजकांमध्ये होतो. आम्हाला माहिती आहे की त्या आयोजन कशा पद्धतीने केलं झालं, त्याच्यामध्ये कुणीही रोहित पवारनी, कुठल्याही शरद पवारांनी यामध्ये दमडी सुद्धा दिलेली नाही. ही जो पैसा उभा केलाय हा सामान्य कार्यकर्त्याचा पैसा आहे. मग कुणी पाणी वाटप केलेलं आहे, कुणी जेवणाची सोय केलेली आहे, कुणी त्या ठिकाणी झेंडे दिलेले आहेत, कुणी बॅनरबाजी केलेली आहे. अशा प्रत्येक छोट्या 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 गोष्टीमध्ये यातल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा हात आहे. म्हणून याचा कुणीही लाभ घेण्याचा प्रयत्न करू नये, याचा कुणी श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये. तिथं कुठल्याही शरद पवार साहेबांचा हात नाही ना तिथं कुठं रोहित पवारांचा हात आहे. म्हणून आम्हाला माहिती आहे की आम्ही जे हे आंदोलन उभं केलंय, आम्ही जे हे गरीब मराठ्यांचा लढा उभा केलाय, हा सरंजाम मराठ्यांच्या विरोधातला आमचा लढा आहे. म्हणून ही श्रेयवादाची लढाई बिलकुल कुणीही हातामध्ये घेऊ नये आणि त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करू नये. बांधवांनो, आता आपण मात्र हुशार झालं पाहिजे, कारण लोकांना माहिती झालंय की हे जे आत्ताचं युग आहे हे अँड्रॉइडचं युग आहे. आत्ताचं जे युग आहे हे मोबाईलचं युग आहे. आत्ताचं जे जे युग आहे हे विचारधारेवरती चालणारं, वाचणारं, लिहिणारं आणि बोलणारं युग आहे. म्हणून ह्या सत्ताधाऱ्यांना माहिती झालंय की आता जनता हुशार झालेली आहे, आपल्या भूलथापांना ती बळी पडणार नाही. म्हणून यांच्या डोक्यात जी हवा गेलेली होती ती हवा सध्या हळूहळू हळू बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळून येते. म्हणून बांधवांनो, पुन्हा एकदा प्रबोधन करत असताना मला असं स्पष्टपणानं जाणवतंय की आता आपण हुशार राहिलं पाहिजे. किती जरी ह्यांनी लाडकी बहीण, लाडका भाऊ योजना या महाराष्ट्रामध्ये आणल्या आणि किती जरी आपल्याला भुलवण्याचा प्रयत्न केला, किती जरी आपल्याला थापा मारण्याचा प्रयत्न केला, किती जरी आपली माथी भडकवण्याची प्रयत्न केली, किती जरी या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा आपण सावध राहिलं पाहिजे. आणि मतदान करत असताना किंवा मताला जात असताना फक्त आपला मेंदू सोबत घेऊन जावा अशी विनंती, नम्र विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. कारण त्यावेळेस मात्र विचार करून मतदान करा, कारण पुढची पाच वर्ष कशी असतील आणि हे सत्ताधारी आपल्याला कशा पद्धतीने झुकवतील, आत्ता दिलेले दीड हजार ते दीड लाख रुपयामध्ये वसूल करतील, हे मात्र तितकंच खरंय. म्हणून बांधवांनो, डोळे झाक करू नका, व्यवस्थित अभ्यास करा, चिकित्सा करा, काय खरंय काय खोटं आहे आणि नंतर आपलं मत या ठिकाणी प्रकट करा. पण प्रबोधन करणं हा आपलं काम आहे आणि आपण नेहमीच सत्तेतल्या आणि विरोधकांची सुद्धा डोकी ठिकाणावर आणल्याशिवाय राहणार नाही. पुढं मात्र डंके की चोट पर ठासून सांगतो. आलं का ध्यानात? पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करा. हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.